उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आभार दौरा नाशिकमध्ये. 14 फेब्रुवारीला हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर जाहीर सभा. राज्यात मिळालेल्या यशानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभर आभार दौरा सुरू केलाय. या दौऱ्याचा नाशिकमधील टप्पा 14 फेब्रुवारी रोजी होणार असून हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान इथं भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. या सभेच्या स्थळाची पाहणी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केलंय. यावेळी शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी, उपनेते अजय बोरस्ते, महानगर प्रमुख विजय करंजकर, प्रवीण तिदमे, सूर्यकांत लवटे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी. या जाहीर सभेसाठी मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात येत असून शिवसेना मोठे शक्ती प्रदर्शन करणार आहे. विशेष म्हणजे या सभेत ठाकरे गटातील काही माजी नगरसेवक आणि इतर पक्षातील नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा आहे. महायुतीच्या विजयाबद्दल नाशिककरांचे आभार. मागील विधानसभा निवडणुकीत महायुतीनं राज्यभरात दमदार कामगिरी केली होती. नाशिक जिल्ह्यातील 15पैकी 14 मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचा विजय झाला. या विजयाबद्दल नाशिककरांचे आभार मानण्यासाठी उपमुख्यमंत्री शिंदे विशेष दौऱ्यावर येत आहेत. विकास कामांचं उद्घाटन व भूमिपूजन. यावेळी नाशिकमधील विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन देखील होणार आहे. या दौऱ्यामुळे नाशिकमधील राजकीय वातावरण अधिक तापण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा राज्यव्यापी जो काही आभार दौरा प्रगतीपथावर आहे, त्याचाच एक भाग म्हणून उद्या नाशिक जिल्ह्याच्या सर्व जनतेचे, नागरिकांचे, मतदार राजांचे आभार व्यक्त करण्याच्यासाठी माननीय शिंदे साहेब 5 वाजता उद्या येत आहेत आणि त्यांची सभेची तयारी पाहण्याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आपण सर्वजण ग्राउंडवर उपस्थित आहोत. बघितलं असेल की मागच्या काही दिवसांच्या पासून नाशिकमधले अनेक माजी नगरसेवक महोदय, जिल्हा परिषदचे सन्माननीय सदस्य यांचा प्रवेश होतोच आहे. काल परवा पण काही माजी नगरसेवकांचा प्रवेश संपन्न झालेला आहे.
अजून उद्या किती माजी नगरसेवकांचे प्रवेश होणार आहे?
मला वाटतं की या गोष्टी बोलायच्या नसतात, प्रत्यक्ष त्याची अनुभूती होईल.
साहेब, आज ठाकरे गट पूर्णच येतो की काय?
मला वाटतं की ज्यांना जो जो काही अनुभव असतो त्या पद्धतीने लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याचे त्याचे विचाराप्रमाणे मार्गक्रमण होत असतंय. आज आपण बघितलं असेल की आमचाच मित्र आहे साळवीजी, माजी आमदार महोदय, ते आज शिवसेनेमध्ये माननीय शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश करतायत.
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.